लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री चंद्रहार दादा पाटील यांच्याशी तासगाव तालुक्यातील शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीने गद्दारी केली. सर्व शिवसैनिकांचे दैवत माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी स्वतः रोहित पाटील आणि आमदार सुमनताई पाटील यांच्याशी संपर्क केला होता. मात्र तरीही विशाल पाटलांचं काम करून अंजनीकर पाटलांनी उद्धव साहेबांचा अपमान केला आणि त्यामुळे लोकसभेला केलेल्या अपमानाचा बदला आम्ही विधानसभेला नक्की घेणार. शिवसेना आणि उद्धव ठाकरेंचा सच्चा शिवसैनिक हा ताकदीनं संजय काका पाटील यांच्या पाठीशी उभा राहील, असा एल्गार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तासगाव तालुका प्रमुख तथा सरपंच प्रदेश परिषदेचे नेते प्रदीप काका माने यांनी केला. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील महायुती आघाडीचे तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित प्रचारसभेत प्रदीप माने बोलत होते. संजय काकांच्या प्रचारासाठी देशिंग, शिरढोण, यमगरवाडी, बोरगाव या गावात प्रचार फेरी आणि प्रचारसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. व्यासपीठावर महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य सुनील पाटील, तिसऱ्या आघाडीचे नेते स्वप्नील पाटील, माजी समाज कल्याण सभापती प्रमोद शेंडगे यांच्यासह परिसरातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रदीप माने म्हणाले, तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून गेली 35 वर्ष एकाच घरात सत्ता आहे. शेजारील विटा आणि इस्लामपूरचा तालुका नसताना झालेला विकास हा डोळे दिपवणारा आहे. आमच्या तालुक्यातून बाजूला झालेल्या पलूसची गेल्या 10 वर्षातली प्रगती तासगावपेक्षा जास्त झाली आहे आणि एका बाजूला मोठी मंत्रिपदे, उपमुख्यमंत्रीपद आणि या तालुक्याला मिळालेलं आहे. मात्र आमचा साधा पाण्याचा प्रश्न सुटला नाही आणि आता काही जण निवेदन देऊन उपोषणाचा फार्स करून आम्ही पाणी आणल्याचं कांगावा करत आहेत. आणि यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील म्हणाले, सामाजिक जीवनात काम करत असताना आपण कोणताही पक्ष, पार्टी, जात, धर्म न बघता लोकांची कामे केली. मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न संपावा यासाठी मुंबई आणि दिल्ली या ठिकाणी प्रयत्न केले आणि या मतदारसंघात केवळ सहानुभूतीच्या जीवावर राजकारण करण्याचा ट्रेंड आला आहे. कोणतंही विकासकाम गेल्या 35 वर्षात या मतदारसंघात झालेलं नाही. लोकांनी कधीही कुठल्याही व्यासपीठावर यावं, मी गेल्या 10 वर्षातील केलेली कामे आणि त्यांची 35 वर्षाची कामे सांगावीत, असं आव्हानही संजय काकांनी यावेळी दिलं आहे.
एवढंच सांगायचं आहे, माझ्यासारखा शिवसैनिक कट्टर आज काही व्यासपीठात समोर दिसत आहेत, पण आज तळागाळात काम करणारे अनेक जण आहेत. आम्ही आमचा बदला घेणारच. तर उद्धव साहेबांचा घोर अपमान करणाऱ्या ह्या लोकसभेत काम केलेल्या ह्या शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला आम्ही हिसका दाबल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचाच भागून काका तुम्ही विधानसभेचे आमदार होणार आहात.
मला काका एवढंच सांगायचं आहे, तुम्ही 2 टर्म खासदार झाल्यामुळे या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचा विकास थांबलेला आहे. कारण तुम्ही संपूर्ण वेळ केंद्रात दिला. तुम्ही एक टर्म जर आमदार झाला असता तर आज तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ हा तासगाव तालुक्यातून तयार झालेल्या कडेगाव पलूस तालुक्यापेक्षा पुढे गेला असता. कारण या मतदारसंघाचा विकास करत असताना अगदी एवढ्या मोठ्या थप्पा लावल्या होत्या. शेवटचा दुष्काळ म्हणून प्रत्येक ठिकाणी आमचा बाप आमचा आजा भाषण ऐकत होता आणि पाणी येऊन सुद्धा आमचा दुष्काळ हटला नाही. शेताच्या बांधापर्यंत काका तुमच्या माध्यमातून पाणी पोचलं, पण आज मात्र जणू काय आम्ही पाणी आणलं, आम्ही विकास केला अशा या गप्पा मारतायत.
क्रोध का दशहरा, यही पर्व न्याय का दशहरा है, लक्ष्य विजय का दशहरा.